रात्रीचा सन्नाटा होता. थकव्याने गेलेला मी नुकताच ड्युटीवरून घरी आलो होतो. तेवढ्यात आईच्या काळजीने भरलेल्या आवाजाने मला थांबवले. ती म्हणाली, "दवाई आणि गोळी तर घेतली आहे, पण एक गोष्ट ऐक. माझ्या वयाचं काही खरं नाही. तुझ्या बहिणीचं लग्न झालं, भावाचंही झालं. आता माझं फक्त एकच स्वप्न आहे, तुझी जबाबदारी पूर्ण व्हावी." मी शांतपणे ऐकत राहिलो. वय अठ्ठावीसच्या पुढे गेलं होतं आणि आईसमोर काही विरोध करायचं धाडस केलं नाही. काही दिवसांतच माझं लग्न ठरलं आणि झालंही. पण नंतर कळलं की आपल्या घराचे कागद शेजारच्या शर्मा काकांकडे गहाण ठेवले आहेत. कर्जदेखील वाढतच आहे. आणि शेवटी आईने घर विकायचा निर्णय घेतला. आईने एका छोट्याशा घरात आसरा घेतला. फक्त दोन खोल्यांचं. खालचा भाग मला दिला आणि वरचं मोठ्या भावाला. स्वतः आणि बाबा छतावर तंबू टाकून राहू लागले. हे दृश्य पाहणं माझ्यासाठी खूप कठीण होतं. पण माझं लग्न नवं होतं आणि बायकोही नवी होती. त्या वेळेस मी एक निर्णय घेतला. मी दूर कुठेतरी सुरक्षा रक्षकाची नोकरी धरली आणि तिथेच एक छोटं भाड्याचं घर घेऊन बायको आणि मुलांसोबत राहू लागलो. घर सोडून नऊ वर्षं झाली, पण एक समाधान मिळालं. जेव्हा कळलं की आई-बाबा आता छताच्या थंड गरमीपासून दूर सुरक्षितपणे ग्राउंड फ्लोअरवर राहत आहेत. त्यांच्या या छोट्याशा सुखाने माझ्या मनाला खूप शांती मिळाली. प्रत्येक महिन्याच्या पगाराची आतुरतेने वाट पाहतो आणि खूप आनंद होतो, जेव्हा माझ्या मेहनतीच्या कमाईचा एक हिस्सा मी पेटीएमद्वारे त्यांच्या खात्यावर पाठवतो. कदाचित माझ्या परतण्याची त्यांना आता वाट नाही पाहावी लागणार, पण माझ्या प्रत्येक रुपयाच्या स्वरूपात मी अजूनही त्यांच्या प्रत्येक क्षणाशी जोडलेलो आहे.